श्रोते हो, श्राव्य कथा मराठी या चॅनलवरती आपले स्वागत आहे. श्रोते हो, सध्या मी आपल्याला श्रीकांत सिनकर लिखित एक थरारक डिटेक्टिव्ह कथा सादर करत आहे. कथेचं नाव आहे कॅडेल रोड मर्डर केस. श्रोते हो, आपण जर अद्याप आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकनवर क्लिक करायला विसरू नका. श्रोते हो, कॅडेल रोड मर्डर केस या कथेचा पुढील सहावा भाग मी आपल्याला आता सादर करत आहे. यापूर्वीच्या भागात आपण बघितले की छायाच्या मर्डर केसचा तपास करताना आणि कृष्णकुमार उर्फ एजंट 301चा शोध घेताना शरद सब इन्स्पेक्टर मोरे यांच्यावरती संशय व्यक्त करतात. इन्स्पेक्टर दिनेश याबद्दल आश्चर्य व्यक्त करतात. यानंतर घरी जाताना डिटेक्टिव्ह शरदला त्याच्या घराजवळ सब इन्स्पेक्टर मोरे मोटरसायकलवरून जाताना दिसतात. त्यांच्या घरात कोणी एका इस्माने एक पाकिट दिलेले असते, त्यात एक पत्र लिहिलेलं असतं, त्यावर सावध राहण्याच्या सूचना शरदला दिलेल्या असतात. त्यानंतर शरद छायाची बहीण माया हिच्या घरी येऊन तिला भेटतो. तिच्याकडून तिच्या वडिलांच्या मृत्यूपत्राच्या कॉपीज तो घेतो आणि त्यांच्या घराबाहेर पडतो, टॅक्सीत बसतो आणि घरी जायला निघतो. तर त्या टॅक्सीत अजून दोन इसम येऊन बसतात व त्याला किडनॅप केले जाते. टॅक्सीवाला व ती दोन माणसे ही एजंट कृष्णकुमारची असतात. आता त्यापुढील भाग सहावा. बऱ्याच वेळानं ती टॅक्सी एका ओसाड अशा गल्लीत शिरली आणि जाता जाता त्या टॅक्सीच्या ड्रायव्हरनं अधूनमधून हॉर्न वाजवायला सुरुवात केली. त्या हॉर्नचा आवाज ऐकून शरद खट्याळपणे म्हणाला, अरे वा, तुमचा एजंट भलताच धूर्त दिसतो की. तुम्ही काय त्या तुमच्या टॅक्सीत दोन हॉर्न लावलेत काय? मला वाटतं आता जो हॉर्न याने वाजवला तो तुमचा सिग्नल असावा, म्हणजे आपण एकंदर तुमच्या मोहल्ल्यात आलो वाटतं. नंतर आजूबाजूला पाहत शरद म्हणाला, वा, जागा तर फार चांगली दिसते. ती गाडी एका ओसाड बंगल्याच्या आवारात खूप आत गेली आणि तिथे एका झाडाजवळ उभी राहिली. ती टॅक्सी थांबताच त्या टॅक्सीजवळ दोन बंदूकधारी इसम येऊन उभे राहिले. मग टॅक्सीतले कृष्णकुमारचे हस्तक खाली उतरले. त्यांनी शरदला बाहेर काढले. मग त्या दोन बंदूकधारी इसमांनी त्याच्यावर आपल्या बंदुका रोखून त्याला बंगल्यात नेले. भिंतीतील एक बटन दाबून भिंतीतील एक गुप्त दरवाजा उघडला. ते पाहून शरद मोठ्याने हसला. हसतोस काय? एकानं दचकून विचारलं. का, हसायला पण परवानगी लागते की काय? शरदनं थट्टेने विचारलं. इथं श्वास घ्यायला पण परवानगी लागते एजंट 301ची. बोलता बोलता शरदला एका भयान अशा तळघरात आणलं आणि त्या तळघरातील एका विशिष्ट खुर्चीवर शरदला बसवण्यात आलं.
नंतर त्यांनी त्या खुर्चीला शरदचे हातपाय बांधून टाकले. ती खुर्ची साधीसुधी नव्हती, तर पूर्ण पत्र्याची ती खुर्ची होती आणि त्या खुर्चीला इलेक्ट्रिकच्या वायरी जोडण्यात आल्या होत्या आणि त्या वायरींचे टोक त्या खुर्चीसमोर असलेल्या एका स्विच बोर्डमध्ये अडकवले होते. त्या वायरीचे पुश बटन मात्र त्या टेबलवर होते. त्या टेबलाच्या पलीकडे आणखीन एक खुर्ची होती. अरे वा, माझ्या स्वागताची तुम्ही चांगली तयारी केलेली दिसते, समोर पाहत शरद म्हणाला. त्यावर ते दोघे बंदूकधारी हसू लागले. तूच तो डिटेक्टिव्ह शरद कामत नाही का? एकानं थट्टने विचारलं. हो मीच. काय म्हणणं आहे तुमचं? शरदनं विचारलं. इतक्यात भिंतीवर अडकवलेल्या एका लाल दिव्याची उघडझाप सुरू झाली. त्याबरोबर ते दोघे चपापले, गप्प उभे राहिले. ती खूण पाहता शरदनं ताडलं की कृष्णकुमार येत असावा. शरदचा तर्क खरा ठरला, कारण ती खूण होताच कृष्णकुमार उर्फ एजंट 301 त्या खोलीत आला होता. मात्र त्याने पूर्ण काळा ड्रेस घातल्याने आणि मुख्य म्हणजे आपला चेहराही झाकला असल्याने ती कोण व्यक्ती आहे समजणं कठीण होतं. त्याच्या चेहऱ्यावर जो बुरखा होता तो ओठाजवळ फाडलेला होता, त्यामुळे कृष्णकुमार सिगरेट ओढू शकत होता. कृष्णकुमार सावकाश आला आणि त्यानं टेबलाजवळच्या खुर्चीत बसून शरदकडे हसत बघू लागला. हॅलो मिस्टर शरद कामत, कृष्णकुमारनं विचारलं, कसं काय? आपल्याला भेटण्याची माझी फार इच्छा होती, ती आज पूर्ण झाली. मला पण तुला भेटायचं होतं कृष्णकुमार, शरद म्हणाला. मला भेटायचं होतं का ते? छाया आणि बारक्याच्या खुनाच्या आरोपाखाली तुला अटक करायची होती. त्याच्याकडे रागानं बघत शरद म्हणाला. त्याबरोबर कृष्णकुमार हसू लागला. शरद, मी तुझा कैदी होण्याऐवजी तूच माझा आता कैदी झाला आहेस. खरं आहे बाबा तुझं म्हणणं, पण आणखी 15 मिनिटांनी मी तुझा कैदी नसीन. या तुझ्या बोलण्यानं मी घाबरेन असं तुला वाटतं की काय? पोलिसांना मी कधी घाबरलो नाही शरद. जर मी पोलिसांना घाबरत असतो तर मी छायाचा खून केलाच नसता. पोलिसांनी पकडलेला माझा माणूस मी हा हा म्हणता पोलिसांच्या समोरून पळवला नसता आणि पुन्हा त्याचा खून करून ती दोन्ही प्रेतं वाहून कॅडल रोडवर आणून टाकली नसती. तुझ्या अंगात धाडस आहे मी कबूल करतो कृष्णकुमार, पण तू तुझ्या धाडसाचा उपयोग भलतीचकडे करत आहेस. सांग, तू छायाचा खून का केला असते आणि बारक्याचा खून का केला असते? बोल. मला ते दोघेही आवडत नव्हते म्हणून, कृष्णकुमार शांतपणे म्हणाला. हा, म्हणजे तुझ्या बोलण्याचा अर्थ काय? अर्थ स्पष्ट आहे. जी माणसं मला आवडत नाहीत त्या माणसांना मी जिवंत ठेवत नाही. आणि शरद, तू पण मला आवडत नाहीस हे लक्षात ठेव. मग मला पण खलास करण्याचा विचार आहे की काय तुझा? प्रश्नच नाही. या टेबलवरचं हे बटन दाबलं की एका मिनिटात तू काळा निळा होऊन खाली पडशील, खुनशी हास्य करत आणि टेबलाच्या बटनावर हात ठेवत कृष्णकुमार म्हणाला. तसा शरद थोडासा चरकलाच, कारण कृष्णकुमार जसा बोलेल तसा वागेल याची खात्री त्याला झाली होती. परंतु आपण घाबरलो आहोत असं दाखवता कामा नये म्हणून शरद हसून म्हणाला, कृष्णकुमार, तुझ्यासारख्या नीच माणसाच्या हातून मरायला मी काय जन्माला आलेलो नाही.
पण तुला आत्ता माझ्याच हातून मरावं लागणार आहे, कृष्णकुमार हसत म्हणाला आणि त्याने सिगरेट पेटवली. अरे हट, शरद तुच्छतेने म्हणाला. शरद, मी तुला चिठ्ठी पाठवली होती, त्यात मी म्हटलं होतं तू माझ्या भानगडीत पडू नकोस म्हणून. तू माझं ऐकत नाहीस. मी तुला शहाणपणा सुचावा म्हणून CID ऑफिसात उभ्या असलेल्या तुझ्या गाडीच्या चाकाची हवा काढून माझं कार्ड टाकलं होतं. मला वाटलं होतं की तू धोक्याची सूचना समजशील, पण तसं काही नाही. तू आपलं अंग काढून घेतलं नाहीस. आता तुला त्या गोष्टीचा पश्चाताप करावा लागणार आहे शरद. महादेव, कृष्णकुमारनं ते बंदूकधारींपैकी एकाला हाक मारली तसा बंदूकधारी महादेव पुढे झाला. ताबडतोब होडीची व्यवस्था कर. आपल्याला सुप्रसिद्ध डिटेक्टिव्ह श्रीमान शरद साहेब कामत यांचे प्रेत आणखी 10 मिनिटांनी माहीम खाडीत न्यायचं आहे. आणखीन 1 तासाने तू माहीम खाडीत असशील, कृष्णकुमार कुत्सितपणे हसत म्हणाला. त्यावर महादेव पटकन निघून गेला. शरद, आणखीन 1 तासाने तू त्या माहीमच्या खाडीत असशील. आणखी 1 तासाने तू लॉकअपमध्ये असशील, शरद म्हणाला. मूर्ख आहेस तू, कृष्णकुमार हसत म्हणाला. तू मला अजून ओळखलं नाहीस. पोलिसांना पूर्ण धडा कसा शिकवायचा हे मला चांगलं समजतं. इतक्या सहज म्हणून शरदची नजर दरवाजाकडे गेली आणि तो आश्चर्याने थक्क झाला. हा चमत्कार कसा घडला ते त्याला समजेना. परंतु आपण आश्चर्यचकित झालो हे कृष्णकुमारला कळू नये म्हणून चेहऱ्यावर कसलेही हावभाव न दाखवता तो म्हणाला, कृष्णकुमार, तुला असं वाटतं की मी तुला ओळखलं नाही? मी तुला पूर्णपणे ओळखलंय, चांगलंच ओळखलंय. तुझ्या चुका तुला नडणार आहेत. त्या चुकांपायी तू कोण आहेस हे मला समजलंय. मी फक्त पुरावा जमवित आहे. छायाचा आणि बारक्याचा खून तूच केलास. आपल्याऐवजी खुनी म्हणून तू बारक्याचा बळी देणार होतास, पण तुझ्या धाकानं बारक्यानं सुरू केलेलं नाट्य फसलं म्हणून तू बारक्याचा खून केलास. मला फक्त तू छायाचा खून का केलास ते जाणून घ्यायचंय. कृष्णकुमार उर्फ 301, आता ज्या दिवशी तुला पकडल्याची बातमी मुंबईच्या वर्तमानपत्रात येईल त्या दिवशी कृष्णकुमार म्हणजे कोण हे साऱ्या जगाला कळेल हे लक्षात ठेव. इम्पॉसिबल, कृष्णकुमार हसून म्हणाला. तू मला अजिबात ओळखलं नाही शरद. माझा तर्क चुकलेला नाही. मी कधी कुठेही फसत नाही. मला फसवणारा अजून या जगात जन्मलेला नाही. जरी तू मला ओळखलं असेल तरी आता त्याचा काय उपयोग नाही, कारण आता तू 5 मिनिटाचा सोबती आहेस. त्यातून तू जर मला ओळखलं असशील तर सांग माझं नाव काय ते. कृष्णकुमार अट्टहासाने म्हणाला. त्याबरोबर शरद मंदपणे हसला. एवढी घमंड आहे तुला, तर तुझं नाव ऐक, शरद त्याच्याकडे रोखून म्हणाला. कृष्णकुमार, एजंट 301. तू दुसरा तिसरा कोणी नसून तू. इतक्यात अचानक फटकन आवाज झाला आणि बंगल्यात एकदम अंधार झाला. त्याबरोबर कृष्णकुमार गोंधळला. त्याने रागाने आपल्या टेबलावरचे बटन दाबले, परंतु मेन स्विचचा फ्यूज उडाल्याने ते बटन दाबूनही शरद जसा तसा राहिला. आपल्याला शॉक बसलाय असं भासवून तो मोठ्याने ओरडला आणि अतिशय जोर करून त्याने आपण बसलेली खुर्ची खाली पाडली.
बंगल्यात काळोख होता, तिथे प्रचंड खळबळ निर्माण झाली. पण हे अचानक घडले कसे काय? हा चमत्कार कोणी केला? ही सारी शरदची हुशार मदतनीस शर्मिलेची किमया होती. संध्याकाळी जेव्हा शरद मायाच्या घरी निघाला तेव्हा शर्मिला घरात नव्हती. ती त्यावेळी काहीतरी खरेदी करायला म्हणून बाहेर गेली होती. परंतु वरळी नाक्यावर शरद टॅक्सीत बसलेला तिला दिसला म्हणून तिनं शरदच्या टॅक्सीमागे आपली गाडी चालवली होती. शरदची टॅक्सी जशी किंग सर्कलच्या लोकांनी निघाली तशी शर्मिला समजली की शरद मायाच्या घरी जातोय. शरद मायाच्या बिल्डिंगमध्ये जेव्हा शिरला तेव्हा शर्मिलेने आपली गाडी जरा दूर अशा ठिकाणी उभी केली होती. मायाच्या घरून काम आटपून शरद जेव्हा पुन्हा टॅक्सीत बसला तेव्हा त्या टॅक्सीचा पाठलाग शर्मिलेने पुन्हा सुरू केला. पण ती टॅक्सी रस्त्यातच अचानक थांबली आणि टॅक्सीत बसलेली माणसं पाहून तिला काहीतरी गडबड झाल्याचा संशय आला आणि ती नीट काळजीपूर्वक त्या टॅक्सीचा पाठलाग करू लागली. ज्यावेळी ती टॅक्सी माहीम बाजारकडे आली तेव्हा ती टॅक्सी शरदला घेऊन उपनगरात जाईल हे शर्मिलाने ओळखले. त्याचवेळी तिच्या मनात असाही विचार आला की त्या टॅक्सीला वेगानं ओव्हरटेक करून आपण माहीम चेक गाठावा आणि चेक नाक्यावर असलेल्या पोलिसांच्या मदतीने ती टॅक्सी अडवावी. पण असं केल्याने कदाचित शरदच्या जीवाला धोका पोचेल म्हणून तिनं तो विचार मनातून काढून टाकला. मात्र Khar station road, Ghodbunder road junction येथे येताच शर्मिलानं अत्यंत महत्त्वपूर्ण असं काम केलं. रस्त्यात ट्रॅफिकची बरीच गर्दी असल्यामुळे समोरची वाहनं सावकाश जात होती. ही संधी सापडताच शर्मिला रिकामी टॅक्सी कुठे आहे ती बघू लागली. तिच्या सुदैवानं तिथेच आडोशाला एक रिकामी टॅक्सी उभी असल्याचं तिला दिसलं. त्याबरोबर शर्मिलेनं पटकन आपली गाडी रस्त्याच्या कडेला उभी केली आणि ती धावतच त्या रिकाम्या टॅक्सीत येऊन बसली आणि बसता बसता ड्रायव्हरला म्हणाली, ड्रायव्हर सीधा चलो. त्याबरोबर ड्रायव्हर गोंधळून तिच्याकडे बघू लागला. चलो ड्रायव्हर, शर्मिला ओरडली. तितक्यात तिचं लक्ष टॅक्सीच्या शेजारून जाणाऱ्या एका पोलीस इन्स्पेक्टरकडे गेलं. त्याबरोबर शर्मिलेनं हाक मारली, इन्स्पेक्टर. ती हाक ऐकता तो पोलीस इन्स्पेक्टर थांबला आणि शर्मिलेकडे बघत त्यांनी विचारलं. शर्मिलानी त्या इन्स्पेक्टरला टॅक्सीत बसायची विनंती केली. आत बसताच शर्मिला ड्रायव्हरला दम देत म्हणाली, सामने जो टॅक्सी जा रहा है उसका पीछा करो जल्दी. शर्मिला अशा स्वरात म्हणाली की तो ड्रायव्हर बिचारा घाबरून गेला. पण आपल्या टॅक्सीत पोलीस इन्स्पेक्टर बसलेला बघून आणि काहीतरी भयंकर घडलेलं असणार ही जाणीव होऊन ड्रायव्हरनं आपली टॅक्सी शरद बसला होता त्या टॅक्सीच्या मागे चालवली. आपली गाडी थांबवून टॅक्सीनं पाठलाग करण्याचे शर्मिलाने ठरवले ते योग्यच होते. टॅक्सी चालू होता शर्मिलेनं थोडक्यात आपली ओळख आपल्या शेजारी बसलेल्या पोलीस इन्स्पेक्टरला दिली आणि काय घडलंय ते सांगितलं. आपल्याला पुढे काय करायचं तेही त्याने त्या इन्स्पेक्टरला सांगितलं.
आपण सुप्रसिद्ध डिटेक्टिव्ह शरद कामतच्या सहाय्यक मैत्रिणीबरोबर एका टॅक्सीचा पाठलाग करतोय आणि विशेष म्हणजे आपल्याला दिसणाऱ्या समोरच्या टॅक्सीत शरद कामत आहेत हे कळता त्या इन्स्पेक्टरला आनंद झाला. शिवाय सध्या महाराष्ट्रभर गाजलेल्या कॅडेल रोड मर्डर केस संबंधाने आपण टॅक्सीचा पाठलाग करतोय हे समजता तर तो इन्स्पेक्टर अधिक उत्सुकला होता. शिवाय शरदला भेटण्याची आणि त्याच्याबरोबर ओळख करून घेण्याची संधी सापडली म्हणून तो आनंदित झाला होता. शरदला घेऊन ती टॅक्सी त्या गल्लीत शिरता शर्मिलेनं ड्रायव्हरला गाडी थांबवण्यास सांगितलं आणि ती इन्स्पेक्टरसह त्या टॅक्सीतून खाली उतरली. तिनं त्या ड्रायव्हरच्या अंगावर 5 रुपयाची नोट टाकली. या देशपांडे, शर्मिला त्या इन्स्पेक्टरला म्हणाली आणि ते दोघं हळूहळू त्या अंधाऱ्या गल्लीच्या आत जाऊ लागले. त्या गल्लीच्या बरचसं आत गेल्यानंतर डाव्या हाताच्या एका ओसाड दिसणाऱ्या बंगल्याच्या आवारात ती टॅक्सी उभी असल्याचं शर्मिलेनं बघितलं. त्याबरोबर शर्मिलेनं देशपांडेंना सावध केलं आणि आपल्या पर्समधून आपले छोटे रिव्हॉल्वर बाहेर काढले. नंतर देशपांडेंना काही सूचना देऊन ती देशपांड्यांसह त्या बंगल्याच्या आवारात शिरली. बंगल्याचा दर्शनी भाग रिकामा होता, त्यामुळे तिथं कोणी दिसत नव्हतं. परंतु कदाचित कोणीतरी आतून आपल्यावर नजर ठेवीत असेल असा तिला संशय आला. अजिबात आवाज न करता शर्मिला आणि देशपांडे एका दरवाजापाशी आले. ते दार बंद होते, पण त्याला कडी लावलेली नव्हती. शर्मिलेनं त्या दरवाजाला कान लावून आत काय चाललं याचा कानोसा घेतला. आतली कुजबूज ऐकून तिला काही बोध होईना. मग क्षणभर विचार करून तिनं शांतपणे तो दरवाजा उघडला. त्या जुन्या गंजलेल्या दरवाजाचा करकर असा आवाज होताच आत बसलेले दोघे भेदरून गेले आणि दारात एक सुस्वरूप तरुणी हातात रिव्हॉल्वर घेऊन उभी असलेली दिसली आणि तिच्या मागे एक पोलीस इन्स्पेक्टर उभा असलेला पाहून दोघं आश्चर्याने थक्क झाले. पण ही तरुणी म्हणजे शरद कामतची धाडसी मैत्रीण शर्मिला फणसे असणार याबद्दल त्या दोघांच्या मनात संशय उरला नाही. मुकाट्याने आपले हात वर करा, शर्मिला जबरीने म्हणाली, नाहीतर गोळी घालेन तुम्हाला. त्याबरोबर त्यांनी हात वरती केले. हात वर करता शर्मिला देशपांडे आत शिरले. देशपांडे चपळाईने पुढे झाले. ते दोघे म्हणजे दादरला टॅक्सी थांबल्यावर टॅक्सीत शिरणारे तरुण होते हे समजायला शर्मिलेला वेळ लागला नाही. देशपांडे पुढे झाल्यानंतर त्यांनी त्या दोघांच्या झडत्या घेतल्या तेव्हा एकाच्या खिशातून एक रिव्हॉल्वर बाहेर आले. रिव्हॉल्वर हातात येताच देशपांडेंना हुरूप आला. त्यांनी ते रिव्हॉल्वर ताबडतोब आपल्या खिशात टाकले आणि नंतर लगेच तिथे असलेल्या एका मोठ्या दोराने देशपांडेंनी त्या दोघांना निरनिराळ्या ठिकाणी बांधून टाकले. त्यांना बांधून होता शर्मिलेनं पर्समधून गमपट्टीची एक छोटी डबी बाहेर काढली आणि थोडी गमपट्टी बाहेर काढून त्या गमपट्टीचे दोन तुकडे केले. ते दोन तुकडे त्या दोघांच्या तोंडाला चिटकवले. शर्मिलेनं आतापर्यंत केलेल्या हालचाली पाहून आणि तिनं अशा कठीण प्रसंगी दाखवलेली निर्भय वृत्ती बघून देशपांडेने मनातल्या मनात तिचं कौतुक केलं.
नंतर शर्मिला आणि देशपांडे शरद कुठे असेल याचा विचार करू लागले, कारण या बंगल्यात कसलाच आवाज ऐकू येत नव्हता. इतक्यात त्या खोलीत कसला तरी बारीक आवाज ऐकू आला. त्याबरोबर शर्मिलेनं रिव्हॉल्वर घट्ट धरले आणि जिथून आवाज येतो तिथे ती आणि देशपांडे पाहू लागले. पाहता पाहता त्यांना त्या भिंतीतील गुप्तद्वार हळूहळू वर जात असलेले दिसून आले. त्याबरोबर देशपांडे आणि शर्मिला पटकन धावत त्या दरवाजाच्या बाजूला जाऊन उभे राहिले. एका बाजूला शर्मिला हातात रिव्हॉल्वर घेऊन तयारीत होती, तर दुसऱ्या बाजूला देशपांडे आतून बाहेर येणाऱ्यांच्या अंगावर उडी मारण्याच्या तयारीत होते. दार पूर्णपणे वर जाताच आतून एक माणूस बाहेर आला. हा माणूस म्हणजे टॅक्सीचा ड्रायव्हर होता. तो बाहेर येताच देशपांडेंनी त्याच्या अंगावर उडी मारली आणि त्याला घट्ट धरून ठेवले. या अनपेक्षित प्रकाराने तो ड्रायव्हर बांबावून गेला. शिवाय आपल्यावर एका तरुणीनं रिव्हॉल्वर रोखलंय हे पाहून त्याचा चेहरा पांढरा फटफटीत पडला. आणखीन थोड्या वेळानं त्या ड्रायव्हरचेही हातपाय बांधून त्याच्या तोंडाला गमपट्टी चिटकवण्यात आली. त्या भिंतीतले गुप्तद्वार पाहता शर्मिलेला कळून चुकले की आतमध्ये शरदला नेण्यात आले असावे. त्याबरोबर तिने आत जाण्याचा निर्णय घेतला. देशपांडे साहेब. येस मॅडम, मी आत जाते. तुम्ही या तिघांवर नजर ठेवा. तुम्हाला रिव्हॉल्वर मिळाले ना? होय. किती माणसं आत असतील याची खात्री देता येत नाही, म्हणून तुम्ही तयारीत राहा. वेळ आली तर सरळ रिव्हॉल्वर चालवा. पण मॅडम. काय? मी आत जातो, आत धोका असेल. तुम्ही इथे थांबलात तर फार बरं होईल. देशपांडे अदबीने म्हणाले. धोका? शर्मिला गोड हसत म्हणाली. मिस्टर देशपांडे, धोका भय हे शब्द मला माहीत नाहीत. मी शरदच्या सोबत राहते. तुम्ही माझी काळजी करू नका. मी आत जाते. असं म्हणून शर्मिलेनं हातातली रिव्हॉल्वर सावरून धरले आणि आत प्रवेश केला. आतल्या खोलीत तळघरात जाण्याचा जिना होता. तो जिना बघून शर्मिलेनं क्षणभर विचार केला आणि ती त्या जिन्याच्या पायऱ्या सावधतेने उतरू लागली. ती जशी पायऱ्या उतरू लागली तसा तसा तळघरातील बोलण्याचा आवाज तिला ऐकू येऊ लागला. तो आवाज ऐकून शर्मिला आणखीन खाली उतरली तेव्हा तर तिला कृष्णकुमार आणि शरदचं बोलणं मोठ्या आवाजात ऐकू येऊ लागलं. ती आणखीन खाली उतरली तेव्हा एक लहानसा हॉल दिसला. त्या हॉलमध्ये शरदला एका खुर्चीला बांधण्यात आलं असं दृश्य तिला दिसलं. ते पाहून शर्मिला तिथंच आडोशाला उभी राहिली आणि काय काय बोलणं चाललंय याचा अंदाज घेऊ लागली. ती अशा ठिकाणी उभी राहिली होती की तिथून तिला फक्त शरदच दिसू शकत होता, तर फक्त शरद शर्मिलेला बघू शकत होता. कृष्णकुमार बरोबर बोलता बोलता शरदनं जेव्हा शर्मिलेला बघितलं तेव्हा तो आश्चर्याने थक्क झाला होता. पण त्याने आपले आश्चर्य कृष्णकुमारला दाखवू दिले नाही. आतील एकंदर बोलणं ऐकून जेव्हा शर्मिलेला समजलं की कृष्णकुमार शरदला इलेक्ट्रिक शॉक देणार आहे, तेव्हा तिच्या डोळ्यात टचकन पाणी आलं. तिचा चेहरा भीतीने पांढरा फटफटीत पडला होता.
आजवर तिनं शरद बरोबर बरीच धाडसं केली होती, परंतु हा प्रकार बघून ती हतबुद्ध झाली होती. काय करावं ते तिला सुचेना. एकदा तिच्या मनात आला की कृष्णकुमारवर गोळी झाडावी, पण कृष्णकुमारने त्याही परिस्थितीत जर टेबलावरचं बटन दाबलं असतं तर शरद पण जागच्या जागी ठार झाला असता. आपला प्रिय मित्र अशा भयंकर संकटात सापडलेला असताना आपण त्याला कसलीच मदत करू शकत नाही याचं तिला अतोनात दुःख झालं. पण अचानक तिला एक कल्पना सुचली. तिनं सहज वर जिन्यात बघितलं तर जिन्याच्या मध्यभागी एक लहान दिवा होता. त्या दिव्याचा प्रकाश मुख्य जिन्यावर पडला होता. तो दिवा पाहता शर्मिलाचा चेहरा आनंदित झाला. ती सावकाश त्या दिव्याकडे गेली आणि पर्समधून हात रुमाल बाहेर काढला. त्या रुमालाची नीट घडी केली आणि पटकन तिने तो पेटता बल्ब आपल्या रुमालाच्या साहाय्याने होल्डरच्या बाहेर काढला. बल्ब बाहेर काढून होताच ती पुन्हा आपल्या जागेवर आली. तिनं अलगद तो बल्ब खाली पायरीवर ठेवला. नंतर पर्स उघडून त्यातून तांब्याचा नवा पैसा बाहेर काढला. कृष्णकुमार बरोबर जरी शरद बोलत होता तरी त्याचे लक्ष शर्मिलेच्या हालचालीकडे होते. पर्समधून एक पैसा काढून तिने शरदला दाखवला. त्याबरोबर ती काय करणार हे शरदनं तात्काळ ओळखलं. पैसा बाहेर काढताच तिने बल्ब उचलला आणि ती पुन्हा होल्डरपाशी आली. नंतर तिनं त्या दिव्याच्या काळ्या भागावर पैसा ठेवला आणि क्षणाचाही विलंब न लावता तिने तो बल्ब होल्डरमध्ये घातला. शर्मिलेच्या त्या हालचालीचा योग्य परिणाम झाला. काळोख होताच त्या बंगल्यात एकच गोंधळ निर्माण झाला होता. तळघरात असलेल्या त्या बंदूकधारी दौलतीने विनाकारण बंदूक सरसावली होती, पण काळोखात कोणावर गोळी चालवावी हे मात्र त्याला न समजल्यामुळे तो तसाच उभा राहिला होता. खुद्द कृष्णकुमार भलताच चकित झाला होता. आपल्या हाती आलेला घास सहजासहजी फुकट गेल्याने तो रागाने नुसता पेटून निघाला होता आणि दिवे लावा दिवे लावा असं तो ओरडत होता. या गोंधळातच शर्मिला रिव्हॉल्वर सरसावून पुढे झाली आणि अधिकच दहशत बसावी म्हणून तिनं जिन्याच्या रोखाने एक गोळी झाडली. गोळीचा आवाज ऐकताच कृष्णकुमारनं ओरडून विचारलं, दौलती, गोळी का झाडलीस? त्याचे बोलणे ऐकून दौलती हादरला. नाही एजंट, मी नाही झाडली गोळी, दौलती म्हणाला. तू नाही झाडली मग कोणी झाडली? कृष्णकुमार ओरडला. अरे कोण आहे तिथे, कोणी झाडली? शरद, तुला मी आज जिवंत सोडणार नाही. तू आज मेलास म्हणून समज. मला मारायला तुझा बाप आला पाहिजे. काळोखातून शरदच्या बोलण्याचा आवाज ऐकला. शरद, कृष्णकुमार ओरडला. दौलती, शूट कर याला. पण एजंट, मला काहीच दिसत नाही, दौलती गोंधळून म्हणाला. या गोंधळाचा फायदा घेऊन शर्मिलेनं उगाच एक गोळी झाडली. त्याला आणखीन एक कारण होतं, ते म्हणजे गोळी झाडल्यानंतर जो काही थोडासा क्षणभर पसरणाऱ्या उजेडात आपल्याला शरद कुठे आहे ते समजेल या विचारानं तिने मुद्दामून गोळी झाडली होती. तिच्या या चलाखीचा पण चांगलाच उपयोग झाला होता.
गोळी झाडल्यानंतर निर्माण झालेल्या उजेडात साधारणतः तिला अंदाज आला होता की शरद कुठे आहे तो. त्या अंदाजाच्या रोखानं ती चाचपडत शरदच्या खुर्चीपाशी आली. आपल्या पायाला खुर्ची लागता ती पटकन खाली वाकली आणि तिनं चाचपडत शरदच्या हाताला स्पर्श केला. त्या स्पर्शानंच शरदनं ताडलं की शर्मिला आपली सुटका करत आहे. तो काहीच बोलला नाही. थोड्याच वेळात शर्मिलेनं शरदला मुक्त केलं. त्याबरोबर शर्मिलेला आपल्याजवळ ओढीत त्यानं तिला थोडे बाजूला नेले आणि त्याने तिच्या हातातील रिव्हॉल्वर आपल्या हातात घेतले. कृष्णकुमार, रिव्हॉल्वर सावरीत शरद म्हणाला, आता तुझे दिवस भरले म्हण समज, सांभाळ आता. असं म्हणून शरदनं बराबर 2-3 गोळ्या कृष्णकुमारच्या रोखाने झाडल्या. त्याबरोबर तो चकितच झाला. धोका धोका, कृष्णकुमार ओरडला. त्याबरोबर शरद मोठ्याने हसला आणि त्याने आणखीन एक गोळी त्याच्या रोखाने झाडली. कडेकोट बंदोबस्तात आपण शरदला इथून आणून बांधले असतानाही शरद अगदी सहजासहजी सुटू शकतो हे पाहून कृष्णकुमार थक्क झाला होता. शरदच्या शक्ती सामर्थ्याची आणि बुद्धी चातुर्याची त्याला कल्पना आली आणि आपण जर इथे आणखी काही वेळ थांबलो तर आपली धडगत नाही हे त्याने ओळखून तो ओरडला, दौलती, मागच्या दाराने बाहेर पड. कृष्णकुमार ओरडला. इतक्यात त्याच्या पाठच्या बाजूला कोणाचा तरी धक्का त्याला लागला. त्याबरोबर त्यानं दचकून मागच्या मागे उडी मारली. पण त्याच्या हाताला एक रायफल जेव्हा लागली तेव्हा त्याला खात्री झाली की ही व्यक्ती म्हणजे महादेव किंवा दौलत असावी. कोण आहे? त्याने ओरडून विचारले. मी आहे महादेव. एजंट, काय भानगड आहे? महादेवने विचारलं. हा हरामखोर शरद निसटलाय. कृष्णकुमार रागानं पुढे म्हणाला, शरद, लक्षात ठेव, तू माझ्या हातून जिवंत सुटणार नाहीस. तुला पश्चाताप करावा लागेल आणि तुझ्या कृत्याचा बदला म्हणून आणखी एक तासाच्या आत मी तुझ्या त्या शर्मिलेला पळवण्याखाली राहणार नाही. कृष्णकुमारचे बोलणे ऐकून शरद हसू लागला. कृष्णकुमार, शर्मिलेच्या अंगाला हात लावायला तुला आणि भाडोत्री कुत्र्यांना 10 जन्म घ्यावे लागतील. अरे जा रे, कृष्णकुमार ओरडला. मी बोलतो ते करून दाखवतो. हो का? शरद म्हणाला. कृष्णकुमार, शर्मिला आता या क्षणाला माझ्या शेजारी उभी आहे. असेल हिंमत तर लाव तिच्या अंगाला हात. बेशरम पाजी माणसा, शर्मिलेच्या अंगाला जो हात लावील त्याच्या हाताची पाची बोटं कापून टाकीन. तुझा एक डोळा फोडीन, एक कान कापेन आणि तुला हालहाल करून ठार मारीन. तुझ्या खानदानाचा समूळ नाश करीन. समजलं का हलकट माणसा? शरद ओरडला. कृष्णकुमार, शर्मिला म्हणाली. तिचा आवाज ऐकून कृष्णकुमार दचकलाच. त्याची अशी कल्पना होती शरद माझ्या शेजारी शर्मिला उभा अशी थाप मारत असावा, पण प्रत्यक्षात शर्मिलेचा आवाज ऐकून मात्र त्याचा तर्क फोल ठरला. मग मात्र त्याला कळलं की हे सारं घडण्यास शर्मिलाच कारणीभूत आहे. परंतु आपली माणसं वर असताना ही इथे आली कशी हेच तिला समजेना.